Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. संगमनेर कोपरगाव या महत्त्वपूर्ण शहरांना जोडणाऱ्या तसेच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शिर्डीच्या साईबाबा तीर्थक्षेत्राला जोडणाऱ्या महामार्गावरील तळेगाव चौफुली नजीक तसेच महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. यामुळे वाहनधारकांना वाहनं चालवताना मोठी कसरत करावी लागतीये. या खड्ड्यांमुळे छोटे मोठे अपघात देखील रोजच होत आहेत. हे खड्डे अनेकदा दुरुस्त केले गेले, मात्र दोन तीन दिवसामध्ये ते पुन्हा जैसे थेच होतात, कारण याचं काम दर्जेदार पद्धतीनं केलं जात नाही. संबंधित विभागानं याची दखल घेत दर्जेदार पद्धतीनं हे काम करावं अशी मागणी केली जाते.
कोपरगाव आणि संगमनेर, त्याचप्रमाणे नाशिक आणि नगर ही मोठी रहदारी या ठिकाणी चालू असते आणि वर्षानुवर्षे प्रत्येक पावसाळ्यामध्ये या चौफुलीवर कोपरगावच्या बाजूने साधारणतः पाचशे मीटर आणि संगमनेरच्या बाजूने साधारणतः पाचशे मीटर अशा या किलोमीटरच्या परिसरामध्ये नेहमीच खड्डे या ठिकाणी पडलेले असतात. प्रशासन वेळोवेळी येऊन कधी मुरुम टाकतंय तर कधी माती टाकतंय, परंतु हे जे काम कायमच या ठिकाणी होत असतं याला एक पर्याय प्रशासनाने करावा अशीच आमच्या ग्रामस्थांची एक विनंती आहे. तळेगावच्या ग्रामस्थांची एक विनंती आहे की या चौफुलीपासून कोपरगावच्या रोडच्या बाजूने पाचशे मीटर सिमेंट कॉन्क्रीट, त्याचप्रमाणे संगमनेरच्या बाजूला पाचशे मीटर सिमेंट कॉन्क्रीट, असं जर एक कॉन्क्रिटीकरण जर झालं तर ते कायमस्वरूपी या ठिकाणी योग्य ठरेल. वर्षानुवर्षे पडणारे खड्डे आणि लोकांचे होणारे हाल, कधी कधी या खड्ड्यामध्ये काही जीवितहानी होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी झालेली आहे, अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत. या अपघातांना या ठिकाणी पूर्ण विराम मिळेल म्हणूनच आमच्या सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी एकच विनंती आहे की या कोपरगावच्या बाजूने पाचशे मीटरचा सिमेंट कॉन्क्रीट, त्याचप्रमाणे संगमनेरच्या बाजूचा पाचशे मीटरचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता या ठिकाणी प्रशासनाने करावा. अन्यथा ही दखल जर घेतली नाही, आम्ही जनसंवाद न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला हीच विनंती करतो याची दखल त्वरित आपण घ्यायची आहे आणि या कायमच्या खड्डेमुक्त होईल तळेगाव चौफुली याची दक्षता आपण या ठिकाणी घ्यायची आहे. अन्यथा या तळेगाव चौफुलीवर तीव्र आंदोलन या ठिकाणी केले जाईल.
तळेगाव चौफुली ते वडगाव पान या रस्त्यावर साधारणतः पाचशे मीटर तर तळेगाव चौफुली ते कोपरगाव या रस्त्यावरील प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत काँक्रिटीकरण करावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गणेश दिघे, पत्रकार दत्तात्रय घोलप, निलेश दिघे, मेजर राजेंद्र गुंजाळ, मेजर संतोष दिघे तसेच तळेगाव परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. तळेगाव चौफुली परिसरातील खड्डे न बुजवल्यास येणाऱ्या काळामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा नागरिकांच्या वतीनं दिला गेलाय. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.